Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी थंडीचे दिवस आता संपत आलेले आहेत, तर थंडीच्या दिवसातलीच ही रेसिपी आहे. तर खूप गुणकारी, स्वादिष्ट, चव आणणारी ही कच्च्या हळदीचं लोणच्याची रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आज आपण अगदी गुणकारी असं हळदीचं लोणचं बनवणार आहोत आणि फक्त हे हळदीचंच आहे, ह्याच्यामध्ये आपण काही मिक्स केलेलं नाही आणि सोप्या पद्धतीने झटकीपट हे लोणचं होऊन जातं आणि खरंच जेवणाला चव आणणारं हे लोणचं. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर आपण पाहूया त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पण पाहणार आहोत. अगदी पाव किलो मी अशी हळद घेतली होती आणि बाजारात तुम्हाला कच्ची हळद विकत मिळ मिळू शकते, तर ती घेऊन यायचे आणि त्यानंतर मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आणि त्यानंतर काप करून उन्हाला सुकवून घेतलेली आहे, कारण त्याच्यामध्ये पाणी राहता कामा नये. त्यानंतर बडीसोप एक चमचभर घेतलेली आहे, ती रोस्ट करून घेतलेली आहे. धना, मिरे, ओवा आणि हे मेथीदाणे हे सर्व मी रोस्ट करून घेतले, मिक्सरला बारीक वाटण करून घेतलं. त्यानंतर इथे मस्टर्ड ऑइल एक दोन चमच असे मी घा घालून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घातलेले आहे चिमूटभर. त्यानंतर दालचिनी पावडर चिमूटभर घातलेले आहे, जास्त घालायचं नाही कारण पाव किलोचं हे लोणचं आहे. तर त्यानंतर मोहरीची डाळ पिवळी मी तीसुद्धा घातलेली आहे. आणि त्यानंतर आपण जो मिक्सरला बारीक वाटण मसाला केलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तेल छान असं कडक तापलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये बारीक वाटण आपण मिक्सरला केलेले ते घालून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये सर्व खडा मसाला आहे, जिरे आहेत, धने आहेत. त्यानंतर आपण हे लाल तिखट शिमला मिरची पावडर टाकून घ्यायचे. एक चमच असं मी टाकलेलं आहे. जास्त तिखट हवा असेल तर दोन चमचे घालू शकता, मी एक चमच असं घातलेलं आहे. त्यानंतर ही कच्ची हळद सुकलेली आहे, त्यात पाणी थोडंही राहता कामा नये, त्या छान असं उन्हाला मी सुकून घेतलेली. त्यानंतर आपण ह्याच्यामध्येच घालून घ्यायचे, जेणेकरून फोडणी छान अशी बसते. त्यानंतर हे थंड झाल्यानंतर आपण इथे एक लिंबू अख्खा पिळून घेतलेला आणि तो आपण घालून घ्यायचा, जेणेकरून हे लोणचं जास्त दिवस टिकू शकेल. त्यासाठी हे थंड झाल्यानंतर लिंबाचा रस घालून घ्यायचा. त्यानंतर इथे मी सैंधव मीठ, काळं मीठ इथे वापरलेलं आहे, कारण सैंधव मिठाची चवच खूप छान असते. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल प्लीज सबस्क्राईब.